बावीस हजार रुपये ब बावन्न हजार रुपये एम आर पी आहे त्याची. तर अनबॉक्सिंग करूया, बघूया कसं आहे. ह्याच्यावर वन इयर इंटरनॅशनल वॉरंटी आहे. तर यावर लक्ष ठेवत नाही असं कॅमेऱ्याने आणि अशा पद्धतीने व्हिडिओ काढतात या कॅमेऱ्याने. तर पाहूया ह्याचा वर्किंग कसं आहे ती तुम्हाला मी पाहू. अशा प्रकारे कॅमेरा फिट झाला की मग गाडी चालू करायची. गुड मॉर्निंग मित्रांनो मित्रांनो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण कॅमेरा वगैरे घेतलाय, पण त्याची अनबॉक्सिंग केली नाही. तर ह्या ब्लॉगमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहे. तर आपण ही बॅग घेतली होती सॅक डिकॅथलॉनमधनं सहाशे रुपयाची. तर हे हा कॅमेरा आहे, ही त्याची स्टिक आहे आणि हे आपला ह्याचा माउंट आहे, आपला ह्याचा गाडी लावायचा माउंट आहे. तर मित्रांनो कर चालू मित्रांनो, तर इथं शे शेजारी रील पण काढायसाठी चालू आहे एक कॅमेरा. तर मित्रांनो ही ह्या पार्सलमध्ये काय असेल, तर ह्या पार्सलमध्ये मित्रांनो एक कॅमेरा आहे. तर तुम्ही म्हणताल तुझ्याकडे गोप्रो आहे तर तू हा कुठला कॅमेरा घेतला आहे, तसला फोटोग्राफरकडे असतो तसला कॅमेरा आहे का? तसला नाही मित्रांनो, हा कॅमेरा ट्रॅव्हलिंगसाठी उपयोगी येणारा कॅमेरा आहे. तर तुम्ही पाहू शकता हे ॲमेझॉनवरनं मागवला होता मी. तर ह्याच्यामध्ये हे पॅकेट आलंय, त्याबरोबर बिल आलंय, त्यानंतर आतमध्ये असा एक बॉक्स आलाय. तर हा बॉक्स खोलल्यानंतर ना आतमध्ये अजून एक बॉक्स आहे. तर पाहू शकताय हा आपण घेतला Insta three sixty X three three sixty degree action camera. तर त्याची अनबॉक्सिंग करूया आपण. पूर्ण पॅकच आहे प्रोडक्ट. त्याची एम आर पी बावीस हजार रुपये ब बावन्न हजार रुपये एम आर पी आहे त्याची. तर अनबॉक्सिंग करूया, बघूया कसं आहे. ह्याच्यावर वन इयर इंटरनॅशनल वॉरंटी आहे. तर बघूया, खोलूया. कुठनं खोलायचं, रांगडी ताकद लावायला लागते बहुतेक याला.
बाबा, कसं काढायची?
तेच भेटी नाही. हा,
हा शांत शांत. तर मित्रांनो अशा प्रकारे ही पूर्ण सील पॅकच कॅमेरा आहे. अजून मी फोडला पण नव्हता, तुमच्या समोरच फोडतोय, हे पाहू शकताय. हे कागद वगैरे काढलंय आणि आता उघडतो. काही तर कुठं चिकट टेप लावलाय, नाही चिकट टेप नाही कुठं. तर अशा प्रकारे ह्याची UNBOXING करतोय मी. हे असा बॉक्स आहे, ह्याच्यात हा कॅमेरा आहे. तर मी पण कधी कोणाचा यूज नव्हता केला थ्री सिक्स्टी कॅमेरा. तर हा ते इन्स्टा थ्री सिक्स्टी म्हणून कॅमेरा आहे. तर हा कॅमेरा याला ऑन करून पाहूया पहिलं, का बॅटरी सेपरेट आली अगोदर, त्याबरोबर काय काय आलंय पाहूया. त्याबरोबर हा एक बॉक्स आलाय, ह्या बॉक्समध्ये काय आलंय पाहूया.
Charger charger.
या बॉक्समध्ये एक चार्जिंग केबल आली आणि ही एक म्हणजे कसं आहे, बॉक्स लई दिवस राहिला तर समजा झुरळ हे आपलं उंदीर वगैरे जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी ते एक असतंय, तसलं ती एक दिसते ह्याच्या. अजून काय ह्याच्या खाली, ह्याच्या खाली ह्या कॅमेरासाठी पाऊच दिसतोय, पाऊच पण सील पॅक आहे, पाऊच आहे. अजून काय आहे, अजून ह्याचं त्याला एक कवर एक आहे अजून, आणि ते युजर युजर मॅन्युअल आहे, कसं यूज करायचं काय. त्याबरोबर स्क्रीन गार्ड वगैरे दिलंय का नाही, त्याबरोबर इन्स्टा थ्री सिक्स्टीचे लोगो दिले, एवढंच आलंय सामान त्याच्याबरोबर. ह्याच्या खाली असेल का काय, नाही ह्याच्या खाली पण नाही. तर ह्याला ऑन करून पाहूया, ह्याची बॅटरी वगैरे ह्याच्यातच दिसती. ॲक्च्युअलमध्ये मी पण कधी ह्याचा व्हिडिओ नाही पाहिला, कसं ऑन होतंय काय, ह्याची बॅटरी कशी निघते, इथनं चार्जिंग पोर्ट दिसतोय, ऑन कसं होतंय ते पण मला माहित नाही. तर मित्रांनो याचा व्हिडिओ पाहून मी पुढचा पार्ट काढतो त्याचा. तर पाहू शकताय हा इन्स्टा थ्री सिक्स्टी दिसताना बारीक दिसतोय पण याचं वेट लय आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हा कसा वर्क करतोय हे मी सांगाल आणि ह्याचे फीचर्स काय ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. त्याच्याबरोबर ही स्टिक लागते, ह्याला इनविजिबल स्टिक म्हणतात. जरी आपण ह्याच्याबरोबर व्हिडिओ काढला आणि ह्या ह्याला स्टिकला लावला कॅमेरा तर ही स्टिकला जोडलाय असं वाटत पण नाहीये ते. अशा प्रकारे कॅमेरा फुल टाईट करायचा. मेन म्हणजे गोष्ट ही फुल टाईट करायची, कारण हे प- पडू पण शकतं, कारण आपण ह्याच्यावर लक्ष ठेवत नाही असं कॅमेऱ्याने आणि अशा पद्धतीने व्हिडिओ काढतात या कॅमेऱ्याने. तर पाहूया ह्याचा वर्किंग कसं आहे ती तुम्हाला मी पाहून सांगतो मोबाईलवर व्हिडिओ एखादा. तर चला थोड्या वेळात भेटूया. जमतंय का काय ह्याच्यात फक्त? मित्रांनो, तर काल पाहिलं आपण की कॅमेरा उघडला आणि काय माहीतच नव्हतं. तर बेसिकली काल रात्री मी भरपूर व्हिडिओ वगैरे पाहिले, त्यानंतर कळलं की मला ह्याच्यामध्ये रेकॉर्डिंग करण्यासाठी पहिलं तर मेमरी कार्ड टाकायला लागतं. ही बॅटरी काढली की त्या शेजारीची मेमरी कार्ड स्लॉट आहे. आणि ह्या कॅमेरा वापरायचा असेल तर त्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लागतं इन्स्टा थ्री सिक्स्टी म्हणून. तिची वन पॉईंट टू जी बीचं ॲप्लिकेशन आहे, ते ॲप्लिकेशन एक डाउनलोड करायला लागतंय. तर ते केल्यानंतर ना ब्लूटूथ वायफायने कनेक्ट करायला लागतंय. तर बघूया आता हा कॅमेरा कसा वर्क होतोय. तर कॅमेराला इथं दोन्ही लेन्सला हे दिलंय त्यांनी गार्ड, लेन्स गार्ड काढूया आपण पहिलं, हे एक आणि हे एक. तर अशा प्रकारे कॅमेरा आहे आणि पाहू शकता कॅमेरा ऑन झालेला आहे. तर ह्याच्यात बेसिकली कसं आहे, इकडून पण कॅप्चर होतं, इकडून पण कॅप्चर होतं. आपण थ्री सिक्स्टी डिग्री पाहू शकतोय. आता जर मी व्हिडिओ काढला तर मला समोरचं पण व्हिडिओ मध्ये घेता येईल, माझ्या पाठीमागचं पण घेता येईल, ह्या साईडचं पण घेता येईल, कोणत्या साईडचे फुटेज पाहिजे ते एक वेळेसच घेता येईल. आता मी ह्याच्यात <clears throat> record करतो. तर बघा रेकॉर्डिंग चालू झाली. तर ह्यातले ही काढलं का मी लेन्स? तर मित्रांनो पाहू शकता ही पहिली रेकॉर्डिंग आहे, ही मी तिथं टाकल. ह्याच्यात नाही वे चारही बाजूचे फुटेज दिसतात, ह्या साईडचं दिसतंय, ह्या साईडचं तुम्ही एकदम सर्कल असल्यागत पण दिसतंय, ह्याच्यात काय अडचण नाहीये. अशा प्रकारे हा कॅमेरा वर्क करतो आणि असा हा कॅमेरा आहे. हा कॅमेरा सेपरेट येतो आणि ही सेल्फी स्टिक सेपरेट येते. आणि ह्याचे आता काही व्हिडिओ आहेत ते मी तुम्हाला टाकल. तर बघा तुम्हाला कसा वाटला हा कॅमेरा. हा तुम्हाला वाटलं हा काय कॅमेरा आहे, काय उभंच दिसतंय पुंगळीगत, पण ते ज्यावेळेस व्हिडिओ काढेल त्यावेळेस कळेल की याचा उपयोग काय आहे. चला बाय बाय, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो यातनं कसे शूट झालेले. मित्रांनो त्या त्याच्याबरोबर नाही वे हा काय हा काढ काढायचं फेसबुकला टाकू देऊ उभा.
ते काय हात काढायचं त्यात काढायचं का नको?
मित्रांनो तर त्याच्याबरोबर हे नाही येत, पण मी सेपरेट मागवलंय. तर ह्याच्यात हे नाही वे गाडीला माउंट करायचा आहे कॅमेरा, तर ते किट आहे. तर बघूया कसं आहे.
ए उड्या हो बाजूला.
नांगा पुंगा कोण आहे?
उघडा झालाय रे तरी पुढं.
तर मित्रांनो हे खोलल्यानंतर हे असं किट आहे, हे आपल्या गाडीला अटॅच करायसाठी आहे. तर हँडलला याला तर पाहू शकता हे ॲडजस्टमेंट आहे, एक आपण हँडलसाठी एक पाठीमागं लावण्यासाठी, आणि हे असं सेटअप आहे टोटल. ह्याच्यामध्ये आपण गोप्रो पण लावू शकतो किंवा इन्स्टा थ्री सिक्स्टी पण लावू शकतोय. हे गोप्रोसाठी व्हायचं आणि हे इन्स्टा थ्री सिक्स्टीसाठी असं.
स्टिकच अक्की लावत लावता येते डायरेक्ट.
हां, हे आपल्याला पाहिजे त्या डायरेक्शनला आपण करू शकतो. आणि ह्याच्यातनं हिथं हे हिथनं टाईट केलं की हे तिथं राहतं. समजा आपण असं असं आपल्याला लावायचं आहे कॅमेरा, पहिलं फक्त तुम्ही एवढंच चेक करून घ्यायचं की हे दोन्ही साईडनी टाईट आहे का नाही. हां, आणि हे अशा प्रकारे टाईट करायचं आणि हे तुम्ही माउंट अशा प्रकारे गाडीला कुठं पण लावू शकताय. बेसिकली त्या हँडलला लावायचा सेटअप आहे. तर बघूया कसं लागतंय, तुम्हाला लावून झाल्यावर दाखवतो आणि ह्याच्यातनं शॉर्ट कसे येतात ते पण दाखवतो. चला मित्रांनो, तर हा पाहू शकताय हा आपला कॅमेरा माउंट बसवलाय गाडीला. तर अशा प्रकारे बसतोय माउंट, अशा प्रकारे कॅमेरा बसतोय गाडीला. तर चला ते इन्स्टा थ्री सिक्स्टी लावून बघूया कसा बसतोय. मित्रांनो, तर इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा बसवण्यासाठी माउंट घेतलाय मी, तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे बसतोय इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा ह्याच्यावर. तर हे अशा प्रकारे दिसतोय हा कॅमेरा आहे. पहिलं तर चेक करून घ्यायचं हा फुल्ली फिट झालाय का नाही. कॅमेरा लय मागे असा फिट झाला, अजून एक राऊंड व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. अशा प्रकारे कॅमेरा फिट झाला की मग गाडी चालू करायची. पहिलं तर कॅमेरा ऑन करायचा इकडून, असं कॅमेरा ऑन होतो. मजबूत वाटत ना, व्हायब्रेट करतंय ते, एवढंच आहे. पहिलं गाडी स्टार्ट करतो, हे बघा थोडं हल्लं की लगेच हलतंय.
मित्रांनो, तर हा एक नंबर कॅमेरा आहे, Insta three sixty X three घेतला आहे मी. तर एक नंबर कॅमेरा. हा कॅमेरा मी कशासाठी घेतला, माझ्याकडे ऑलरेडी गोप्रो कॅमेरा आहे. तर ह्या कॅमेऱ्यातनं जे व्ह्यू येतो, म्हणजे आता मी इतकं फे ट्रॅव्हल करतो पण मला मी गाडी चालवतोय हे दाखवताच येत नाही की मी माझी गाडी चालवतोय. माझ्या मला कुणाला ते थांबवायला लागत होतं, त्यांच्याजवळ मोबाईल द्यायचा, त्यांना पण जीवावालेगत करायचे, म्हणजे चांगले शॉट येत नव्हते. त्यासाठी मी हा घेतलाय. ह्या कॅमेऱ्याने जरी मी गाडी चालवत असलो तरी माझा कॅ मागणं कोणी ते व्हिडिओ काढतोय, पुढनं कोणी ते व्हिडिओ काढतोय, अशा क्लिप येतील. आणि एकदम भारी कॅमेरा आहे. मला अजून हा चालवाय येत नाही, जसं जसं शिकल तसं तसं एक नंबर आहे. म्हणजे इतके फंक्शन आहेत ना, नाद खुळा फंक्शन आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे जे भारी भारी व्हिडिओ पाहायला भेटतील. आपण आता जी लद्दाख ट्रिप करू त्यावेळेस ते एक नंबर व्हिडिओ येतील त्यातनं. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. त्याबद्दल अजून माहिती पाहिजे असेल तर अजून एक व्हिडिओ टाकल मी त्यावर. मित्रांनो, तर बऱ्याच लोकांचा इंटरेस्ट कशामध्ये असतो की कितीला कॅमेरा आहे, किती रुपयाला बसला, काय झालं. तर त्याची किंमत बावन्न हजार रुपये. तर ऑनलाईन तो मला पस्तीस हजार रुपयाला बसला. आणि त्याच्याबरोबर ते स्टँड झालं, मेमरी कार्ड झालं, स्टिक झाली. स्टिक अठराशे रुपयाची, मेमरी कार्ड दोन हजार रुपयाचे. अजून ते माउंट केलं आहे ते ज्याच्या गाडीला बसवायसाठी घेतलं आहे ते आठशे रुपयाचे. अजून म्हणजे जवळपास कॅमेरा घेतल्यावर सात ते आठ हजार रुपये खर्च वाढतो. अजून त्याचा कवर घ्यायचा आहे, म्हणजे पडला म्हणजे फुटू नाही, त्याची लेन्स कवर घ्यायचे, आता अजून स्क्रीन गार्ड टाकायचे, म्हणजे तो त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाला मला पडेल म्हणजे सगळा कॅमेरा. असं त्याची किंमत नाही आहे, पस्तीस हजाराला बसलाय, पण त्याच्याबरोबरचे जे ॲक्सेसरीज आहे वगैरे कवर बिवर हे करून तेवढ्याला पडेल. त्रेचाळीस हजार तरी जातील असं मला वाटतंय, कारण ऑलरेडीच ते आताच माझे नव्हे ही च सदोतीस आणि ह्याची स्टिक आणि मेमरी कार्ड आणि ते जवळपास एकोणचाळीस हजार पाचशे रुपये आत्ताच गेले. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.